जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करायचंय. जिथं विषय गंभीर तिथे रामभाऊ खंबीर असे आपले सर्वांचे लाडके भाऊ रामभाऊ खास महिला भगिनींच्या मनोरंजनासाठी माय मिनिस्टर अर्थात खेळ रंगणार पैठणीचा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे. हात वरती आणि जोरदार टाळ्या, हात वरती आणि जोरदार टाळ्या. आपला भाऊ रामभाऊ, जोरदार आवाज द्यायचा आहे. आपला भाऊ रामभाऊ. जिथे विषय गंभीर तिथे रामभाऊ खंबीर.
साडी घेते फॅशनची, पदर घेते साधा, प्रशांतरावांचं नाव घेते, ते माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
क्या बात है. ओ राधा तेरे बिना, आहे का नाही? कृष्णदाजी अर्धे तुमच्याशिवाय, प्रशांतदाजी ना? हा,
तनुजा अभिजित महाडिक. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अभिजित रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
अभिजित दाजीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. पत्नी या नात्याने तुम्ही नाव घेतलं, मी मेहुणा नात्याने घेतो.
रंजना सिद्धार्थ शिंदे.
उखाणा
पेरूच्या बागात पोपट आले गमतीला, सिद्धार्थाचे नाव घेते सवासणीच्या पंक्ती.
सिद्धार्थासाठी जोरदार टाळ्या वाजवा. पोपटन राघू मैना किती गमतीला येऊ द्या, आपण पण मध्ये आधी गमतीला यायचं आहे का नाही? गोड बोलायचं एकामेकाला, भांडणं करायचे नाहीत, आहे का नाही? ह्याच्यात ह्याच्यापेक्षा काय असतं प्रपंचात?
मोहिनी सचिन महाडिक. अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, सचिनरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
जोरदार टाळ्या वाजवा या आमच्या भगिनीसाठी, सचिन दाजींसाठी.
स्वाती भाऊसाहेब महाडिक. धन्य ती जिजाऊ माऊली जिने जन्म दिला शिवबांना, धन्य ती जिजाऊ माऊली जिने जन्म दिला शिवबांना. स्वराज्याची राजधानी झाली, राजगड झाली. कोंढाणा सर केला, कोंढाणा सर केला, गड आला पण सिंह गेला. बाजी प्रभूंनी पाना प्राणाची बाजी दिली, मराठ्यांचा भगवा फडकला. कोंढाणा किल्ल्यावर तानाजींनी दिले प्राण. शेवटी आली राज्याभिषेकाची वेळ, शिवरायांनी केला राज्याभिषेक, त्यावर मुघलांच्या नजरा. भाऊसाहेबांचे नाव घेते छत्रपती शिवरायांना करून मानाचा मुजरा.
छत्रपती शिवरायांसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि भाऊसाहेबांसाठी सुद्धा टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या वाजवा भगिनीसाठी. खूप सुंदर उखाणा होता. यांना बक्षीस काय द्यायचं माहितीये का? डबल टाळ्या, अजून एकदा टाळ्या.
शिवाय स्वरचित होता, उसना पाचना वाचून नव्हता. आनंद वाटला. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राची संस्कृती आपणच जपायची, नाही तर कोणी मनाने काय बी रचायचं, पण चांगलं.
ऋतुजा प्रशांत खतकर. सासूबाई आहेत, सासूबाई आहेत खूप हौशी. प्रशांतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
सासूबाई हौशी असाय पाहिजे बरं का. जसं ट्रीटमेंट केली असती तशी सोनाला द्या, नाही तर परत फेड होती, असं कुठेतरी वाचले.
सोनाली प्रीतम महाडिक. मंगळसूत्र हाच खरा सौभाग्याचा सौभाग्याची खूण. प्रीतमरावांचं नाव घेते महाडिकांची सून.
एका दगडात दोन पक्षी हाणले.
उषा शामराव यशवंत. अं,
म्हणा, मी आहे की तुमच्यासोबत. हा, काय व्हायचंय कोणाला? आपलंच गाव आहे, आपलंच मंडळ आहे.
राजहंस पक्षी फिरत होते वनात, शामरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
असू द्या, नका का जुळलं, मैत्रिणींनी मदत केली, टाळ्या वाजवा. लक्षात घ्या, ह्या माता माऊली कधीच मंचावर येऊन बोललेल्या नसतात, त्यामुळे चुकल्या तेवढ्या पुरता हसायचं आणि टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यायचा. आणि तुम्ही पण घाबरायचं नाही, कोण शिक्षा देत नाहीत, आहे का नाही? तुम्ही इकडं एका जागेवर ढीग का केलाय, असं या रिकाम्या जागा भरा. चला,
सुप्रिया ज्ञानेश्वर खेडेकर. नाव घेते खून आहे खेडेकरांची सून. नाव घे घेते एक आहे काळगोरांची लेक. नाव घ्यावं काही आहे सोहम सोहम प्रज्वलची आई. नाव घेते शायरी आहे ज्ञानेश्वरांची राणी.
ह्यालाच म्हणायचं कुंडली वाचून दाखवणे. आणि आपल्या प्रपंचाची कुंडली आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. जोरदार टाळ्या वाजवा या ताईंसाठी. इकडे गेला होय, मी म्हणलं कुठे गेला.
अनिता गणेश शितोळे. छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राची शान. छत्रपती शिवाजी महाराज आहे महाराष्ट्राची शान. गणेश रावांचं नाव घेत आहे, राखून तुमचा मान.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. टाळ्या वाजवा.
संगीता प्रशांत शितोळे. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सौभाग्याची खून, प्रशांत रावांचं नाव घेते शितोळेंची सून.
दोन्ही प्रपंच साधले, माहेर सासर. माग का जाताय तुम्ही? इकडे पुढे या या या.
प्रतिभा रामचंद्र महाडिक. प्रतिभा रामचंद्र महाडिक.
कसला घ्या, आम्हाला सोसल असा. हा,
गुलाबाचं फुल माळ्याच्या मळ्यात उभे होते सवासणींच्या मेळ्यात. नवरत्नाचा हार आतेबाईच्या गळ्यात, मामोजीच्या मुंडाशाला मोत्याचा तुरा, आतेबाईच्या पोटी जन्मीला हिरा. मी पूजली तुळस मला गावला कळस, कळस नव्हे केळीचा गाभा, काय बोलण्याचा जोग, कमरी परगोट्याचा घोप. पुरविला लाड माडी बांधू तीन ताड, त्याच्या होतं गुलाबाचं झाड. आतगर मधगर मध घरात बक्षे गहू, त्यात जलामले पांजण भाऊ. एक निघला सर्जेराव, एक निघला बाजीराव, एक म्हणतं गाडी घेऊ, एक म्हणतं घोडी घेऊ, एक म्हणतं नगरला जाऊ. नगरला जाऊन घेतलं पैशाचं पीठ, त्याची केली रोटी, नेसाय दिली मुंगी paithani दाटी. जाऊ कृष्णाच्या भेटी. कृष्णाच्या ऐकते टाळी, उभी होते वनमाळी. वनमाळी घेतल्या लाया, जाऊ पंढरपूर पाया. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्त, तिथून कृष्णाबाई राहते वर्त. कृष्णाबाईचा जळतो देवा, जाऊ शिंगणापूरच्या महादेवा. शिंगणापुरात महादेवाच्या पिंडी, रामलक्ष्मणाच्या आल्या दिंडी. दिंडी पाहते मजानी, निरोप धाडला दैठण लिमगावच्या राजाने. दैठण लिमगावच्या राजाच्या ऐकते कथा, जेजुरीचा घोडा उभा होता. जेजुरीच्या घोड्याची वंदिते पायी, ज्ञानेश्वर पुढं माग मुक्ताबाई. मुक्ताबाईची लोळती सोग, भुलीशेर कळसा उभं. भुलीशेराची नेळते चित्र, सुकनदेवानी धाडलं पत्र. सुकनदेवाच्या बागात पुण्याचा परबती रागात, पुण्याच्या परबती पुढं गुलालाची पावलं. रामचंद्र पाटलांचं नाव गेला हौसनी लावलं.
रामचंद्र पाटलांचं नाव घेऊन ह्यांनी रामभाऊची पण हवसच पुरी केली. ह्याला म्हणायचं जुनं ते सोनं. ह्या अस्सल सोन्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि नवीन पुरी नो ही शिकण्यासारखे बरं का, नवीन माझ्या भगिनींनी शिकण्यासारख्या गोष्टीत. म्हणून ज्येष्ठांचा आदर फार महत्वाची गोष्ट आहे. ज्येष्ठांचा आदर आणि ज्येष्ठांची कदर या इकडं आईसाठी.
शालन तुकाराम खेडेकर. शालन तुकाराम खेडेकर. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, तुकारामरावांचे नाव घेते मी तुमची बहीण.
ही कॉलेजला असताना वेगळं ऐकलंय बरं काही, पण इथं बहिणी भावंडाचं नातं एवढं उफाळून आलं, आनंद वाटला.